नमस्कार मी अमिण कापसे इंद्रायनगर भोसरे इथे राहतो मी जयग्य साम्राज्य चौक येथील डॉमिनोज पिझ्झामधून एक पिझ्झा ऑर्डर केला होता आणि आजची माझी पिझ्झाची ऑर्डर नंबर आहे एकशे चौतीस नंबर पाचशे शहाण्णव रुपयाचा पिझ्झा मी ऑर्डर केला होता पिझ्झा आल्यानंतर मी ज्यावेळेस पिझ्झा खायला सुरुवात केली त्यावेळेस पिझ्झामध्ये पिझ्झाच्या ब्लेडचा कटरचा तुकडा त्याच्यामध्ये आढळला आणि याच्यामुळे हा माझ्या दातात अडकला होता याच्यामुळे गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकत होती आणि मी हे सापडल्यानंतर डॉमिनिनच्या मॅनेजरशी फोनवर चर्चा केली तर त्यांनी पहिल्यांदा मला ओढवा उडीची उत्तरं दिली आणि मला आमच्याकडे हा ब्रेडचा तुकडा आमच्याकडनं कुठलाच नाही कुठलेला ना आमच्याकडे चाकू वापरत नाही अशा पद्धतीने त्यांनी उडवा उडीची उत्तर दिली नंतर मी जेव्हा त्याला फोटो पाठवले त्यावेळेस तो स्वतः घरी आला माझा आणि घरी आल्यानंतर मी माझ्याशी बोलला की नाही नाही हे तुम्ही दाखवू नका कोणाला करू नका तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडून ते सांगा हे ऍग्री आहे तुम्हाला तुमच्या निघेल Yes तुमचा कशाचा पार्ट कटरचा आहे चाकूचा आहे कशाचा पार्ट आहे हा तोपरेट कटरच पार्टर मग तुम्हाला मी ज्यावेळेस फोनवर विचारलं त्यावेळेस डिनाय केलं की नाही आमचा चाकू नाही त्यामुळे आज मी जर का पाहिला असेल ना सांगितलं चा तुम्ही म्हटलं ना माझे सगळ्या चाकूचे कटरचे सगळे पार्ट जाग्यावरच हा म्हणजे तुम्हाला असं वाटलं का कस्टमर पण काय घातले म्हणून नाही सर फिर तुमच्याकडून परचेस झालेला आहे हे बिल तुमचं आहे आज किती वाजता तुम्ही हा तयार केलेला दहा वाजून सात मिनिटाचा तुमचा बिलचा टाइमिंग आहे हे अग्री आहे तुम्हाला हे तुमच्या याच्यात निघलेले म्हणून आता याच्यातून काय परिणाम होणार आहे तुम्हाला माहिती आहे नाही मला लागले तोंडात मला लागले तोंडामध्ये मला ते तोंडात घुसलं आत मध्ये मी असं वडून काढलं मला वाटलं काहीतरी कडक आलं मध्ये तोंडात घुसलं तो अडकून राहिला तोंडामध्ये आणि हा मी वडून काढला कोपरा